माझी शेती ही एकत्रीकरणामध्ये नावावर त्यांच्या असल्यामुळं माझ्या मुलीच्या ब्रेनचं ऑपरेशन झालं. त्या ब्रेनचं ऑपरेशन झालं तर त्या ब्रेनच्या ऑपरेशनमध्ये मी गुलाब जाधवकडून पैसे घेतले, त्या बावीस हजार आणि पंचवीस हजार असे सत्तेचाळीस हजार रुपये घेतले मी.
किती घेतले?
सत्तेचाळीस हजार रुपयाच्या मोबदल्यामध्ये मला तो शेती करू देत नाही, माझी शेती बंद पाडली. या संदर्भात मी उप उपनिबंधक साहेब यांच्याकडे दाखल केलं. उपनिबंधक साहेबांनी काय करून काय केलं काही नाही सांगितलं, म्हणजे मला रेकॉर्ड नाही, म्हणजे सात बाराच्यामुळं मला काही प्रूफ नाही असं सांगितलं. मी सांगितलं की मी बॉन्ड दिलेला आहे कोरा, मी कोरा बॉन्ड हा सवडे दुकानदार यांच्या हातानं दिला, त्यांच्या हातानंच मी पैसे घेतले. सवडे दुकानदार आमच्या गावचे, त्यांच्या हातानंच पैसे घेतलेत आणि ते पैसे दिले. पैसे द्यायचा प्रयत्न केला तर त्यांनी हिशोब काढला, एकवीस मध्ये त्यांनी हिशोब काढला तर एक कोटी एकोणचाळीस लाख शहात्तर हजार सातशे सत्याहत्तर सत्तेचाळीस म्हणजे बावीस ते बावीस हजाराचे साल आठ ते अठरा पर्यंत एवढे पैसे झाले आणि त्याच्यानंतर अठराला पंचवीस हजार रुपये दिले.
किती रुपयाचा?
त्यांनी ते बरोबर सांगितले की मी एवढेच पैसे दिलेत, पण त्याने असं सांगितलं की मी उसने दिलेत. मी असं म्हणलो की माझी जमीन तुझ्याकडे, माझी जमीन मला वापस करून दे, माझी मला पेरू दे, तर तो पेरू द्यायला अडथळा करू लागला. आम्ही कमिटी बसलो, आम्ही पंच लोक बसलो गावामध्ये, माझी तंटामुक्ती अध्यक्ष बसलो आणि ज्याच्या हातानं पैसे घेतलेत मी त्या माणसाला त्या बैठकीमध्ये बसवलेलं होतं. माझा बॉन्ड त्यांच्याकडे दिला. मी असं म्हणत होतो सहाय्यक निबंधकाला की मी बॉन्ड दिलेला आहे त्याच्यामुळे तुम्ही त्याची चौकशी करावी, पण सहाय्यक निबंधकाच्या कार्यालयातील माणसांनी त्याला सपोर्ट केला, माहिती दिली की तू घरात काही ठेवू नको, त्याच्या घरामध्ये आज रेकॉर्ड काहीच नाही, सापडत नाही. आणि त्याच्यामुळं पण मग माझं म्हणणं आहे की माझं प्रत्यक्ष शेती पाहा ना, शेती पहा म्हणलं की ते म्हणतात आम्हाला अधिकार नाही शेती पाहण्याचा. आमचं म्हणणं असं आहे की म्हणून मग ते म्हणे मग तहसीलदार साहेबाला तुम्ही का, तहसीलदार साहेबाकडे गेलो तर तहसीलदार साहेब टोलाटाली करू लागले.
नाही, तुम्ही जे पैसे दिले होते म्हणजे उसने घेतले होते, त्याच्याबद्दल तुम्ही किती पैसे दिले?
त्याला माझी शेतीच त्याच्या ताब्यात दिली ना साहेब.
अच्छा, एकूण पैसा किती झाला सगळा?
आता त्यांनी त्याने एकवीसला आम्ही बसलो होतो, बैठक बसली दोन हजार एकवीसला, एक कोटी एकोणचाळीस लाख एकोणचाळीस लाख सातशे सत्याहत्तर असा काही आकडा आहे तो माझं मोबाईलमध्ये आहे, रेकॉर्ड आहे माझ्या ते मोबाईलमध्ये, मी त्याची तिथली रेकॉर्डिंग करून घेतलेली आहे. त्याचे काय जे आमचं ठरलंय ते माझ्याकडे मोबाईलमध्ये
मग मला असं म्हणायचं, तुमची जमीन विकून तुमच्याकडे पैसे होतात का?
नाही. बोललो ना मी तसं की आमची पूर्ण आमचा माझा भाऊ माझा भाऊ माझा पुतण्या यांनी सांगितलं की एवढी जमीन आमची दोघांची दिली तर एवढे पैसे होत नाहीत आणि तुम्हाला आम्ही कसे द्यायचे.
पैसे परत कसे करायचे मग?
माझं म्हणणं असं आहे की माझी जमीन त्याच्याकडे आहे तर मला त्याच्याकडून ठोका पाहिजे माझ्या जमिनीचा, अशी ही माझं म्हणणं आहे. आणि त्याला जे व्याज त्याचं म्हणणं आहे तसं तर व्याजाप्रमाणे त्यानं त्याचा हिशोब करावा हे सुद्धा म्हणतोय मी. माझ्या जमिनीचा मोबदला मला मिळावा अशी माझी अपेक्षा आहे.
या ठिकाणी सत्तेचाळीस हजार घेतल्यानंतर एक कोटी रुपये तिचे होतात, व्याज होते किंवा त्याचे पैसे होतात, ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि त्या उपोषण करताना म्हणणे माझी पूर्ण भावाची माझी शेती विकून तेवढे पैसे दिले जात नाही, पैसा द्यायचा कुठून? फार मोठी शोकांतिका आहे.